हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? सगळे ओके असेल, असायलाच पाहिजे. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी सुरुवात करत आहे. तर आता वाजलेले आहे साडेदहा सकाळचे आणि अमूल्य झोपलेली आहे, कारण ती उठलेली होती आठ वाजता आणि तिला मी आत्ता थोड्या वेळ झाला, पंधरा मिनटं झाली मी तिला झोपून दिलेलं आहे. कारण तिला मी जेव्हा आता गावावरून आली ना, तर तुम्हाला मी गावामधले व्हिडिओ टाकलेलेच आहे, अपलोड केलेलेच आहे. तर जेव्हा मी गावाकडून आली ना, तर गावाकडून आल्यानंतर अमूल्याला आलेली आहे ताप आणि इतका ताप आलेला होता ना, एकशे तीन पॉईंट तीन ताप होता तिला रात्रीला. आणि रात्रीला ताप असल्यानं ना तिला मला पूर्ण असं अंग पुसून काढावं लागलं आणि एक दीड तास तर अमूल्याचा ताप कसाच म्हणून जात नाही आणि इतकं परेशान होतं ना. आणि घरी त्यात मध्ये पहिली गोष्ट कोणीच नव्हतं, बाबा होते तर ते पुढे झोपलेले होते आणि आम्ही मी जी होती रूममध्ये होती माझ्या, आणि अमूल्याचे बाबा जे आहे ना ते ऑर्डरकडे गेले होते. त्या कारणानं ना मला मी इतकं घाबरली होती, तर शेवटी माझ्या आईला आणि माझ्या भावाला बोलावलं, म्हणजे बोलावलेलं होतं, कारण ते इथेच राहतात थोडे बाजूने, थोडे लांब आहेत, तर त्यांना बोलावून घेतलेलं होतं मी. तर ते थोड्या वेळ थांबले माझ्याजवळ, जेणेकरून मलासुद्धा थोडं बरं वाटेल. आणि आता पुन्हा तिला ना रात्रीला म्हणजे स रात्रीला आला होता तिला बारा वाजता ताप आणि पुन्हा तिला तीन वाजता ताप आलेला होता आणि नंतर पुन्हा तिचं अंग पुसून द्यावं लागलं मला. आणि आता सकाळी उठली ती आठ वाजता, कारण तिची झोप गेली नव्हती आणि तिचं पोट खूप दुखत होतं, कारण तिला जी मी मेडिसिन दिलेली होती ना, कारण ते चार चार तासाने द्यावं लागतं ताप आल्यावर, आणि त्यात कारणानं उष्णतासुद्धा खूप वाढलेली आहे तिच्या शरीरामध्ये आणि ती पूर्ण तिचं शरीर आहे ना पूर्ण असं सुकून गेलेलं आहे. आणि आता थोड्या वेळ झाला मी तिला झोपून दिलेली आहे, तोपर्यंत माझी जी कामं आवरत असेल म्हणजे जे काही होत असेल तर ते मी करून घेते. त्याच अगोदर ना आता मला स्वयंपाक करायचा आहे. मी इथे भाजी करायला ठेवलेली आहे, कारण ती झोपलेली आहे, त्याच अगोदर मला थोडंफार कामं करावेच लागेल. बंद कर मोबाईल. ताप गेला का तुझा? आ सकाळी तू उलट्या केल्या होत्या ना तू? ओ आलती म्हणून ताप गेला का मग? मग अंग गरमच आहे तरी पण. तर आता माझे सगळे कामं आवरून झालेले आहे आणि थोडे गॅसच्या वाट्यावरचं थोडंसं राहिलं, क्लिअर गॅसचा वाटा क्लीन करायचा राहिला आणि थोडे दोन चार भांडे राहिलेत, ते मला घासून घ्यायचे आहे. अमूल्या उठलेली आहेत आणि ती उठायच्या अगोदर माझं सगळं आवरून झालेलं होतं. तर भांडे आणि गॅसचा वाटा राहिलेला आहे, आता ते पण करून घेते मी लवकरच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचे बाबा गेलेले आहेत दवाखान्यामध्ये. तर दवाखान्यात गेले होतं त्याचंसुद्धा खूप टेन्शन आलेलं आहे, कारण थोडं आता तुम्हाला दोन तीन दिवसानंतर कळूनच जाईल की नेमकं काय आहे, काय झालं काय नाही. तर बघू, तर त्याचंच टेन्शन येत आहे थोडंफार. दवाखान्यामध्ये तर गेले ते, ते कळेलच तुम्हाला पण. पण आता आणखीन जेवणसुद्धा व्हायचं आहे, बाबा यायचीच आहे आणखीन, माझं झालेलं आहे जेवण. आणि जे मी आता लग्नावरून आलेली आहे तर त्याचे जे म्हणजे बॅग आहेत तर ते सुद्धा मला व्यवस्थित करायचं, त्यामधलं सामान काढायचंच आहे आणखीन. आणि मी गावाकडून गेली गावाकडे, तर त्या गावाकडून मी काय काय आणलेलं आहे ते पण मला तुम्हाला दाखवायचं आहे. तर नंतर मी बघ दाखवतेच तुम्हाला.
तीन दिवस मी घरी नव्हती ना, तर सगळीकडे धूळ झालेली होती. खरंच बा घरामध्ये जर बाई नसली ना तर घराला घर पण नसतं, तसं झालं बरं का आमच्या घरी. आता तर मला सगळं क्लीन करायचं आहे आणि इथे मी क्लीन करायला लागलीच होती, तर तेवढ्या वेळात अमूल्यासुद्धा उठली, तीसुद्धा खूप रडायला लागली, कारण तिला तर ताप आलेला होता ना म्हणून. काय बनवत आहे ग तू?
पोळी भाजी.
पोळी भाजी कोणासाठी?
तुझ्यासाठी.
माझ्यासाठी? बरं ठीक आहे, तू बनव मग मला खायला देशील का?
आजीला
तुला पण.
आणि ह्या आजीला.
तुला पण मी तुला पण देतो.
तुला पण, तुला पण.
सगळ्यांना देणार आहे ती, आहे ना ग? बापरे, एक दोन तीन चार पाच सहा प्लेटमध्ये काय काय दिलं ग? ज्यूस सगळं आहे का? ज्यूस पण आहे, चम्मच,
ज्यूस, दूध, चम्मच.
वाव.
कडी पेज म्हणा कडी.
तू काय बनवलं?
ए अमू, अमू बाय, अमू बाय, अमू.
बाय बाय कर आजीला.
बाय अमू झाला बाय.
केलाय का? मी गावाकडून काय काय आणलेलं होतं ते तुम्हाला दाखवते. तर इथे ना अमूल्याचा फ्रॉक आलेला होता छान असा गिफ्ट. तर इतकं छान वाटत होता हा फ्रॉक, छान असे कलर होते त्याच्यामध्ये मिक्स. आणि नंतर हा पिंक कलरचा दुसरा फ्रॉक, तो पण खूपच सुंदर होता. आणि याचा तुम्ही कॅटलॉग बघू शकता, इतकं छान वाटतो ना घातल्यानंतर आणि डॉलसारखा वाटतो बरं का हा फ्रॉक. आणि नंतर मला इतक्या साड्या आलेल्या होत्या ना की खूपच नेव्ही ब्ल्यू कलरची आहे, येलो कलर आहे, ब्ल्यू कलर आहे, खूपच छान साड्या आलेल्या होत्या, मला खूपच आवडलेल्या होत्या. आणि नंतर ना ही माझ्या आईची साडी आहे, म्हणजे सासूबाईची साडी आहे, ते तुम्हाला पण दाखवते. आणि नंतर ना मी जी ही साडी घातलेली आहे येलो कलरची, निंबू कलर, तर तो तुम्हाला कसा आवडला आहे कमेंट करून मला नक्की सांगा. त्यानंतर आम्ही गेलेलो होतो शिवजयंतीची रॅली बघायला, पहिल्यांदा बघितली होती, फार भारी होती बरं का.
सोबत बोलायचंय छत्रपती शिवाजी महाराज की. अरे टकलेचा आवाज येत नाही, जोरात बोलायचंय छत्रपती शिवाजी महाराज.
ही रॅली ना मी पहिल्यांदा बघितली होती माझ्या लाईफमध्ये, खूपच भारी वाटलं मला, एक नंबर. आणि ढोलपथक ते सुद्धा मी पहिल्यांदा बघितलेले वाजवताना, खूप छान वाटलं. आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा.